एकतेचा सोहळा तेल्हाऱ्यात पाटील समाजाचा उपवधू-वर परिचय मेळावा उत्साहात. दशकपूर्ती वर्षानिमित्त समाजभावनेचा जल्लोष. समाज ऐक्य, परंपरा आणि प्रगतीचं अनोखे दर्शन घडवणारा पाटील समाजाचा उपवधू-वर परिचय मेळावा हा सोहळा तेल्हाऱ्यातील भागवत मंगल कार्यालयात बुधवार दिनांक 5 नोव्हेंबर अत्यंत उत्साहात पार पडला. यंदाचा मेळावा विशेष ठरला, कारण हा सोहळा सलग 10व्या वर्षी म्हणजेच शतकपूर्ती वर्षात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात संतश्रेष्ठ श्री गजानन महाराज, राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमांचे पूजन करून मंगलमय वातावरणात करण्यात आली. समाजातील मान्यवर, ज्येष्ठ नागरिक, तरुणाई आणि महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मेळाव्यात तब्बल 1000 उपवधूवरांनी सहभाग नोंदवला. अनेकांनी मंचावर येऊन आपला परिचय दिला, तर काहींनी समोरच आपल्या जोडीदाराच्या शोधाची सुरुवात केली. या माध्यमातून अनेक कुटुंबांना एकमेकांशी ओळख वाढवण्याची संधी मिळाली. समाजातील तरुणाईला वैवाहिक जीवनात योग्य जोडीदार निवडण्यासाठी हे व्यासपीठ फार उपयुक्त ठरले. या मेळाव्याचे वैशिष्ट्य म्हणजे गेल्या 10 वर्षांपासून सातत्याने घेतला जाणारा हा उपक्रम समाजातील विवाह संस्था दृढ करण्यासाठी, तरुण पिढीला एकत्र आणण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरला आहे. या माध्यमातून शेकडो विवाह यशस्वीपणे जुळले असल्याचे समितीच्या सदस्यांनी सांगितले. मेळाव्याच्या यशस्वी आयोजनासाठी पाटील समाज उपवधूवर परिचय मेळावा समिती तेल्हारा यांनी मोठ्या मेहनतीने नियोजन केले. कार्यक्रमानंतर सर्व उपस्थितांसाठी स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमस्थळी समाज बांधवांची उपस्थिती एवढी मोठी होती की परिसर एकतेतून प्रगती या संदेशाने दुमदुमून गेला. वातावरणात आपलेपण, आनंद आणि समाजभावनेची सजीव अनुभूती प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसून आली. समाजातील अनेक ज्येष्ठांनी समितीचे अभिनंदन करत पुढील काळातही अशा सामाजिक उपक्रमांद्वारे समाज एकत्र ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला. DCN news करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके. अशाच प्रकारच्या ठळक घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
गुळाचा पेढा एकदा चाखलात तर पुन्हा कुठेच जाणार नाही. लोक हो, आता दूध घ्यायचं तर फक्त महालक्ष्मी दूध डेअरीतूनच, कारण गुणवत्ता आणि चव दोन्हीचं एकमेव ठिकाण म्हणजे सोनटक्के बंधूंचं डेअरी साम्राज्य. पत्ता: आठवडी बाजार, जुने स्टँड, तेल्हारा. संपर्क 7387829735.